त्याच्या निमित्ताने सगळ्यात पहिल्यांदा मी सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आपण जे सगळे समाज बांधव आहात, बंजारा समाजाचे जे प्रामुख्याने आहेत, तुमच्यावर आम्ही पण खरं भाग्यवान आहोत. कारण आपल्या समाजाला, आपल्या भटक्यांना, खरं तर भटक्यांचं दैवत सेवालाल महाराज. ज्या प्रकारे अनेक महाराजांनी आपापल्या समाजाकरता काम केलं, तसं फक्त आपल्या समाजाकरता नाही तर समाजातल्या ज्या काही वाईट गोष्टी आहेत, वाईट रूढी आहेत, वाईट परंपरा आहेत, त्याच्याविरुद्ध सेवालाल महाराजांनी आवाज उचलला. आणि प्रामुख्याने सेवालाल महाराजांनी महिलांना, म्हणजे खरं तर ते देवी पूजक होते आणि देवी पूजक असताना त्यांनी काय म्हटलं, ही माता भगिनी जी आमची आहे ही खरं जिवंत देवी आमची, तिला देवीचं स्वरूप त्यांनी दिलं. आणि देवीचं स्वरूप दिल्यामुळे निश्चितपणे तिच्या संरक्षणाची, तिच्या रक्षणाची, तिच्या विकासाची मोठी जबाबदारी ही आपल्यावरती स्वाभाविकपणे आहे. आणि इतक्या वर्षापूर्वी त्यांनी महिलांविषयी ही जाणीव ठेवली, ही भावना ठेवली ही आणि आज किती महत्वाची आहे, पाण्याला महत्व दिलं, गोमातेला महत्व दिलं. म्हणजे पर्यावरणाशी संबंधित तिन्ही घटक किती महत्वाचे आहेत त्याच्यावरती त्यावेळेला त्यांनी उठाव केला, त्यावेळेला त्यांनी या गोष्टींना प्राधान्य दिलं. आणि निश्चितपणे त्यांचे हे जे विचार आहेत हे आपण बंजारा समाज म्हणून आपण निश्चितपणे आपल्या आयुष्यामध्ये देखील इम्प्लिमेंट करतात. तर मनापासून मी बंजारा समाजाच्या सर्व सन्माननीय सन्माननीय पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी अभिनंदन करतो. त्याचबरोबर महाराजांनी सांगितलं की आपल्या तरुणांनी, युवकांनी, युवतींनी शिक्षण घेतलं पाहिजे आणि त्याचं एक चांगलं उदाहरण डॉक्टरांचं या ठिकाणी आहे. म्हणजे त्यांचा विचार आपल्यासारख्या अनेक तरुणांनी घेतला, त्यामुळे आज अनेक लोक I S officer आहेत, डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, वकील आहेत, वक असे विविध क्षेत्रामध्ये बंजारा समाजाच्या लोकांनी आपलं नाव मोठं केलेलं आहे.